गणेश भक्तांसाठी सुंदर प्रतिष्ठानकडून सुंदर उपक्रम, गणेश भक्तांना आयुर्वेदिक सरबतचे वाटप. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात मुंबईत श्री गणेश विसर्जन सोहळा अत्यंत आनंदाने आणि भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. मुंबईत गणेश विसर्जनाच्या दिवशी सकाळपासूनच ढगाळ वातावरण आणि मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. भक्तांच्या सेवेसाठी अनेक सामाजिक संस्था पुढे सरसावल्या. याच पार्श्वभूमीवर घाटकोपरमधील सुंदर प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेने भाविकांना आयुर्वेदिक सरबताचे मोफत वाटप करत एक स्तुत्य उपक्रम राबविला. या उपक्रमाचे आयोजन संस्थापक विजय शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक हितेश शेट्टी यांच्या पुढाकाराने करण्यात आले. पावसामुळे दमलेल्या आणि ओलावलेल्या भक्तांसाठी आयुर्वेदिक सरबत एक आरोग्यदायी ऊर्जा देणारी ठरले. सुंदर प्रतिष्ठानकडून दरवर्षी गणेश विसर्जनाच्या दिवशी भक्तांसाठी सेवाभावी उपक्रम राबविले जातात आणि यंदाचे हे सलग दहावे वर्ष असल्याची माहिती संस्थेचे सदस्य विनोद जाधव यांनी एक्सप्रेस न्यूजला दिली. Express news, Mumbai.